वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना झाली असेल किंबहुना चालू असेल आणि उद्या आहे ऋषीपंचमी. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला ऋषिपंचमी साजरी केली जाते आणि हा जो उपवास आहे हा वर्षातून एकदाच केला जातो. आता ऋषिपंचमी कशी साजरी करावी, त्याची पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात आधी ऋषिपंचमी व्रत का करावं? मासिक धर्मामध्ये कळत न कळत आपल्याकडनं बऱ्याच काही चुका होतात आणि खरं तर आजकाल मासिक धर्म सुद्धा बऱ्याच महिला पाळत नाही. बऱ्याच महिला मासिक धर्मामध्ये सुद्धा आपण सगळा स्वयंपाक वगैरे करतो, तुमच्यापासून मीपर्यंत, कारण कधी कधी असं होतं की घरात कोणी करणार नाही आहे आणि मासिक धर्मामध्ये आपल्याकडनं आपल्या पतीला जे काही आपण खाऊ घालतो त्याचं पातक, त्याचं पाप आपल्याला लागतं आणि त्या पापातून आपली सुटका व्हावी किंवा त्याचं पातक आपल्याला लागू नये म्हणून आपण ऋषिपंचमी व्रत करत असतो. आपण जेव्हा ऋषिपंचमी व्रताची कहाणी ऐकतो त्याच्यामध्ये हे सगळं सांगितलं आहे. आणि खरं तर आपण पतीलाच खाऊ घालतो ते एक पाप नाही करत, पण कधी कधी चुकून देवालाकडे आपली सावली जाते, देवाच्या एखाद्या वस्तूला हात लावला जातो, तर ते सुद्धा आपल्याला दोष लागू नये म्हणून ऋषिपंचमी व्रत करायचं असतं. बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं व्रत केलं जातं. आता तुमच्याकडे कुठली पद्धत आहे, कारण काही ठिकाणी असं आहे की फक्त सकाळी उपवास करायचा, संध्याकाळी तो सोडायचा असतो आणि काही ठिकाणी असं आहे की दिवसभर उपवास करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आता ऋषिपंचमी व्रत कोण करू शकतो, तर ज्या महिलेला मासिक धर्म येतो तिने हे व्रत करायचं असतं. त्याच्यामध्ये विधवा, सवाष्णी असं काही नाही आहे, मुली सुद्धा हे व्रत करत असतात. <coughs> पण हे व्रत तुम्ही अगदी तुम्ही संकल्प जर तुम्हाला करायचा असेल तुम्ही 5 वर्ष करू शकता, 10 वर्ष करू शकता, किंबहुना तुम्ही जोपर्यंत तुमचा मासिक धर्म आहे तोपर्यंत तुम्ही हे व्रत करावं. नाही शक्य होत <coughs> तर मग तुम्ही डायरेक्ट तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यावर, म्हणजे मासिक धर्म थांबला आहे आपला आणि नंतरही तुम्ही हे व्रत करू शकता. पण काही ठिकाणी असं आहे की आपल्याला आता मासिक धर्म चालू आहे तर तुम्ही ते करावं आणि तुमचा मासिक धर्म थांबला की नंतर तुम्ही ते व्रत बंद करायचं असतं. आता प्रत्येकाचा हा श्रद्धेचा भाग आहे. बऱ्याच ठिकाणी हे व्रत केले जातात, काही ठिकाणी केले जात नाही. आता आमच्या घरात आमच्या सासूबाई सुद्धा हे व्रत करतात, पण प्रत्येकाकडे व्रताचे नियम वेगळे आहे. आणि त्या कथेमध्ये सुद्धा असं सांगितलंय की बैलाने नांगरलेले कुठलेही पदार्थ खाऊ नये असं त्या कथेमध्ये सांगितलं आहे. मग आता ह्या ऋषीपंचमीच्या दिवशी तर आधी काय खायचं ते तुम्हाला सांगते. तर ह्या दिवशी फक्त आपल्याला गाईचं दूध प्यायचं असतं, फक्त दिवसभर तुम्हाला दूधच प्यायचं असतं, बाकी तुम्ही कुठले फळं, कंदमुळं काहीही तुम्ही खाऊ शकत नाही असा नियम आहे. आणि एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करायचं असतं. आता जर तुम्ही बघितलं तर नाशिकमध्ये गंगेवर उद्या खूप जास्त गर्दी असेल, कारण बऱ्याच महिला येतात गंगेवर आंघोळ करतात आणि मग हे व्रत करत असतात. तर मग तुम्ही गाईचं दूध घेऊ शकता. काही काही ठिकाणी तर म्हशीचं पण दूध घ्यायचं असतं. जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी असं आहे की फक्त सकाळी दूध घ्यायचं, संध्याकाळी वरण भात भाजी चपाती खाता. आता तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही करू शकता. आता जसं तुम्हाला सांगितलं की ह्या व्रतामध्ये असं आहे की बैलाने नांगरलेल्या कुठलाही पदार्थ तुम्हाला खायचा नाही आहे. मग तुम्हाला ऋषीपंचमीचा संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा असतो आणि त्याच्यामध्ये जे काही येतं मग तुम्ही फलहार नाही करू शकत, इव्हन तुम्ही संध्याकाळी पण उपवास नाही सोडू शकत, पण काही ठिकाणी असं केलं जातं. आता ज्याला त्याला आपापल्या जाती धर्मामध्ये गावामध्ये जी पद्धत आहे ती त्याने फॉलो करावी. आता मांडणी कशी करायची ना ते तुम्हाला सांगते. बघा लक्षात घ्या, ऋषीपंचमी 7 ऋषींची पूजा करायची असते आणि त्यांची पत्नी अरुंधती यांची एक सुपारी असते, म्हणजे 8 सुपाऱ्या तुम्हाला लागणार आहे. आणि विड्याची पानं तुम्हाला लागणार आहे, म्हणजे 14 विड्याची पानं घ्या आणि 14 विड्या इथे तुम्हाला स्क्रीनवर पण दिसतंय, 14 म्हणजे 2-2 विड्याची पानं करून 7 विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावर तांदूळ ठेवायचे आणि 7 सुपाऱ्या मांडायच्या आणि शेजारी गहू ठेवायचे आणि त्याच्यावर एक सुपारी मांडायची. आता ज्या 7 सुपाऱ्या आहे तर त्या कोणाचं प्रतीक आहे ते तुम्हाला सांगते. बघा, जी काही तुमची पहिली सुपारी आहे तर ती काश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि अत्री अशा 7 सुपाऱ्या तुम्हाला मांडायच्या आहे. आणि जी 8वी आहे तर ती त्यांची पत्नी अरुंधती यांची सुपारी मांडायची असते. प्रत्येकाला हळद कुंकू अक्षदा लावायचं, धूप दीप ओवाळायचं, फूल अर्पण करायचं, प्रार्थना करायची, फळाचा नैवेद्य दाखवायचा, अशी तुम्हाला मांडणी करायची असते, जी तुम्हाला ऋषीपंचमीच्या दिवशी सकाळीच करायची आहे. आता ताई मी प्रेग्नेंट आहे आणि मला हे व्रत करायचं आहे, किंबहुना मी आधी करायची पण आता मी प्रेग्नेंट आहे, मग मी करू शकते का? 1 वर्ष व्रत केलं नाही तर काही बिघडत नाही, कारण आपण कालच हरतालिकेचं व्रत केलं आहे. एक दिवस गॅप घेऊन लगेच <coughs> ऋषीपंचमीचं व्रत करू नका, कारण आता तुमच्या गर्भामध्ये बाळ आहे आणि ते जगातलं सगळ्यात मोठं काम तुम्ही करता आहे, म्हणून त्यांची काळजी घेणं, स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण लगेच एक आता म्हणजे हरतालिकेचा उपवास किती म्हटलं तरी आपला कडकच असतो तो, किंवा आपण फक्त कंदमुळं खातो, मग त्याच्यामध्ये येते ते रताळं येतात, बटाटे येतात, एवढंच आपण खातो, मग त्याच्यानंतर लगेच उपवास करणं शक्य होत नाही. किंवा ताई माझं लहान बाळ आहे, मग लहान बाळ असताना सुद्धा अजिबात घाई करायची नाही, 1 वर्ष नाही केलं तरी चालेल. किंवा ज्यांनी संकल्पयुक्त केलं आहे की मी 5 वर्ष करेल, तर 1 वर्ष तुम्ही नाही केलं तरी चालेल, नंतरचे 4 वर्ष किंवा जे उर्वरित आहे ते तुम्ही नंतर करू शकता. पण आत्ता तुमचं बाळ, तुमची काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे.
किंवा ताई मला काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम आहे, ह्या वर्षी मी नाही केलं तर चालेल का? हो, नाही केलं तर चालेल. ऋषीपंचमीचं व्रत असं नाही की एकदा धरलं की परत सोडायचं नाही, असं नाही आहे. आणि खरं तर ते एक दिवसाचा तो उपवास असतो जो वर्षभर आपल्याला जो मासिक धर्म प्रत्येक स्त्रीला येतो, जो वर्षभर आपल्याला जर तो आला आहे तर त्याचं पातक, त्याचा त्रास आपल्याला कमी होतो. आणि मला तर तरी वाटतं की मनुष्य जन्म हे आपल्याला आपले कर्म फेडण्यासाठी झाला आहे, मग ते चांगले आहे किंवा वाईट आहे, प्रत्येकाचा आपण ऋण फेडण्यासाठी जन्म घेतला आहे. तर नक्कीच कमीत कमी 3 वर्ष किंवा 5 वर्ष तरी ऋषीपंचमीचा उपवास करावा. मासिक धर्मात आधीच्या काळी फार वेगळं होतं बघा, की महिलेला 4 दिवस आराम मिळायचा, विश्रांती मिळायची. आता डिलिव्हरी झाल्यावर 5व्याच दिवशी आपण कामाला लागतो. आधीचा काळ फार वेगळा होता, तेवढी निगा राखली जायची, तेवढी काळजी घेतली जायची, तेवढी स्वच्छता असायची. आजकाल आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्यालाच काम करावं लागतं, आपल्यालाच घरात सगळं करावं लागतं आणि कुठेतरी त्या धान्यांना हात लावला जातो किंबहुना देवाला हात लावला जातो. आता तुम्ही म्हणाल ताई की आपण देवानेच आपल्याला मासिक धर्म दिला आहे, तरीसुद्धा कधी कधी दोष आपल्याला लागता. आणि बघा आपण मासिक धर्मामध्ये सुद्धा फक्त नामस्मरण करू शकतो, आपण मानस पूजा करू शकतो मनातल्या मनात, पण आपल्यालाही ते देवाला स्पर्श करणं आपल्यालाही ते योग्यता वाटत नाही, म्हणून त्याचं पातक आपल्याला लागू नये म्हणून हा ऋषीपंचमीचा व्रत करायचे असतं. बघा जर तुम्ही आता नाही केलं तुम्हाला कधी पण 5 वर्ष करा किंवा कायमचीही बऱ्याच महिला करतात, जो जो ज्याचा त्याचा श्रद्धेचा भाग आहे. असो, आता ही पूजा तुम्हाला ऋषीपंचमीच्या दिवशी सकाळी मांडायची असते आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सगळ्या सुपाऱ्या उचलून घ्यायच्या आणि म्हणजे दुसऱ्या दिवशी दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, हळद कुंकू अक्षता अर्पण करा, दिवा लावा. त्याच्यानंतर तुम्ही त्या सगळ्या सुपाऱ्या उचलून घ्यायच्या. बघा आता समजा एक गणपती बाप्पाची सुपारी आपल्याला माहिती असते, मग ती आपण सत्यनारायणाला पण वापरतो, गणपतीच्या पूजेला पण वापरतो किंवा कुठलंही कार्य असेल तर आपण ती सुपारी वापरतो. पण ज्या ऋषीमुनींच्या सुपाऱ्या आहेत त्या आपण देवकार्याला वापरू शकत नाही, मग त्या सगळ्या सुपारीचं तुम्हाला विसर्जन करायचं आहे. आणि काही ठिकाणी असं आहे की ताई फक्त उपवास धरला जातो आणि मग आम्ही कहाणी पण वाचत नाही आणि मांडणी पण करत नाही. ती मांडणी करायला अगदी 2 मिनिटाचं पण काम नाही, ती मांडणी करा, कारण फक्त उपवास धरून काही होत नाही. त्यांची सेवा, त्यांच्या प्रती कृतज्ञता, एक माफी मागायची असते ती मागून घ्यावी. आणि काय फक्त दुसऱ्या दिवशी ते सगळं उचलायचं, जे काही तांदूळ आहे ते तुम्ही निर्माल्यात टाका, नाही तर पक्ष्यांना खावायला जर असेल जवळपास तर, आणि जे काही आपले विड्याची पान आहे ते पण निर्माल्यात टाका. सुपाऱ्या पण तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे, पण ज्यांना त्या सुपाऱ्या तशा ठेवायच्या आहे, जर त्या खराब नसेल होणार तर वर्षभर टिकल्या तर नक्कीच आहे. मग एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये प्रत्येक सुपारीवर प्रत्येक ऋषींचं नाव लिहायचं आणि त्या सुपारी तुम्ही जतन करू शकता, सांभाळून ठेवू शकता. पण वर्षभर राहिल्या तर खूप चांगलं, नाहीतर मग खराब होण्यापेक्षा तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या कुंडीतही तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्या जवळपास मोकळी जागा असेल तर तिथे पण तुम्ही त्या थोडंसं खड्डा करून तुम्ही पुरवू शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि नक्कीच ऋषीपंचमीची कहाणी ऐकायची आहे. पवित्र नद्यांकडे जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. नसेल तर घरात गंगाजल असेलच आपल्या, तर तिकडे पण म्हणजे घरातच तुम्ही आंघोळ करू शकता. कारण आता प्रत्येक ठिकाणी नदी तलाव असं नाही आहे, तर तुम्ही घरातही गंगाजल थोडंसं आंघोळीच्या पाण्यात टाकायचं <coughs> आणि आंघोळ करायची. या पद्धतीने सगळ्याच महिला हे व्रत वैकल्य करत असं नाही, पण खरं तर हे केलं पाहिजे असं. चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.